3 ऑक्टोबर 2024, वेळ संध्याकाळी रात्रीची. परराज्यातील एक मुलगी विद्येची नगरी असणाऱ्या पुण्यामध्ये शिकायला आली आणि मित्राबरोबर बोपदेव घाटामध्ये ती फिरण्यासाठी गेली. मात्र त्याच वेळी चाकूचा धाक दाखवत मित्राला मारहाण करीत त्या मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. या घटनेनं विद्यानगरी हादरली. तीव्र पडसाद उमटू लागले. विरोधकांकडून देखील सरकारवरती हल्लाबोल करण्यात आला. तेव्हापासून या घटनेतील आरोपींचा शोध Pune शहर पोलीस यासोबतच Pune ग्रामीण पोलीस दल घेत होतं. अखेर या घटनेतील तिसऱ्या आरोपीला Pune ग्रामीण पोलिसांनी म्हणजेच वालचंदनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकानं जेरबंद केलंय आणि त्यामुळं Pune ग्रामीण पोलीस दलामध्ये वालचंदनगर पोलीस ठाण्याची मान अभिमानानं उंचावली आहे. या संदर्भात आपल्याबरोबर वालचंदनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजकुमार डोणगे आहेत. सर, घटना खरे तर गंभीर होती. जवळपास 7 महिन्याचा काळ या घटनेला ओलांडला होता. तेव्हापासून पोलीस खातं या घटनेतील आरोपीचा शोध घेत होतं, मात्र आरोपी सापडत नव्हता. अखेर वालचंदनगर पोलिसांनी सावज टिपलंय. कसं टिपलं?
गुन्हा घडल्यापासून आरोपी जो सूरज उर्फ बापू दशरथ गोसावी आहे तो कोणत्याही प्रकारचा मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर करत नसल्यामुळे त्याला ट्रेस करणं अवघड जात होतं आणि त्याच्या नातेवाईकाच्या ठिकाणी किंवा तो मित्राच्या ठिकाणी आम्ही वेळोवेळी खबऱ्यामार्फत आम्ही त्याचा शोध घेत होतो, परंतु मिळून येत नव्हता. दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्ही त्याच्या शोध घेण्यासाठी गोपनीय जे बातमीदार आहेत आम्ही ॲक्टिवेट केलं होतं. काल दुपारच्या सुमारास आम्ही खोरोजेच्या मर्डरचा गुन्ह्याचा तपास करून येत असताना सरडेवाडी टोल नाक्याजवळ आलो असता त्या ठिकाणी आम्हाला गोपनीय खात्रीशीर गोपनीयदारामार्फत माहिती मिळाली की जे आमचे पाटील अंमलदार आहेत ते आसनसह हा या ठिकाणी थांबलेला आहे, बावळा या ठिकाणी थांबला, तो टँकरमध्ये बसून अकलूजच्या दिशेने जात आहे. तिथून आम्ही तपासाचे सूत्र तात्काळ हलवले आणि त्याचा पाठलाग करून आम्ही अकलूजच्या बस स्टँडवर त्याला ताब्यात घेतलेला आहे. पकडल्यानंतर आम्ही कायदेशीर सर्व प्रोसिजर पूर्ण करून युनिट 5च्या crime ब्रँचच्या युनिट 5कडे PI Hande sir यांच्याकडे त्याला वर्ग केलेला आहे आणि ते पुढील तपास ते करत आहेत.
सर, किती चॅलेंजेबल गोष्ट होती ही, कारण एक रडारवरचा तो आरोप होता, गुन्हा देखील तेवढा गंभीर होता. अख्खं पोलीस खातं त्याच्या मागं पळत होतं. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 10 लाख रुपयाचा इनाम देखील ठेवण्यात आला होता.
आरोपीने केलेला गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा होता आणि Pune येथील विद्यानगरीमध्ये केलेला गुन्हा असल्यामुळे पूर्ण लोकांचा रोष त्याच्यावर होता आणि पोलिसांना एक चॅलेंज होतं की हा आरोपी गुन्हा घडल्यापासून 7-8 महिने झाला मिळून येत नव्हता. त्यामुळं Pune crime ब्रँचचे युनिटचे अधिकारी आणि टीम आणि माझ्या DP पथकाचे जे अंमलदार वेळोवेळी सातत्याने शोध घेत होते, परंतु त्या कोणत्याही गोष्टीचा शोध लागत नव्हता. परंतु काल आमच्या गोपनीय जो खात्रीशीर बातमीदार होता त्याच्याकडून पक्की बातमी मिळाली आम्हाला आणि त्याचा आम्ही तिथून पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलेला आहे. अतिशय चॅलेंजेबल गोष्ट होतं आणि आम्ही त्याला ते तडीस नेलेलं आहे.
वालचंदनगर पोलिसांनी खरं तर यापूर्वी देखील चमकदार कामगिरी केलेलीच आहे आणि वारंवार ती सर्व नागरिकांना बघायला देखील मिळालेली आहे. कालच्या घटनेकडे कसं बघता तुम्ही? कारण हे सर्वात मोठं police दलातील सर्वात मोठं काम होतं, कारण एक आरोपी आणि तो गँगरेपमधला सापडणं, त्याच्यामुळं पुढची तपासाच्या दिशेला देखील वेग येणार आहे. police खात्याचं सर्व काम सोपं झालंय आणि ते केवळ वालचंदनगर पोलिसांमुळे झालंय.
बोपदेव घाटातील बलात्कार गुन्ह्यातील जो गेल्या 7 महिन्यापासून फरार आरोपी होता सूरज उर्फ बापू दशरथ गोसावी, याला पकडण्यामध्ये Pune ग्रामीण आणि वालचंदनगर पोलिसाचं मोठं योगदान आहे आणि त्याला पकडल्यामुळं एक वालचंदनगर पोलिसांना किंवा Pune ग्रामीण पोलिसांना व्यक्तिशः मला खूप मोठा आनंद झालेला आहे. तपासात आम्हाला सुद्धा अशा सिरियस गुन्ह्यामध्ये आम्हाला स्वतः सुद्धा योगदान देता आलं, त्याच्याबद्दल खूप आम्हाला अभिमान आणि आनंद आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते वालचंदनगर police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक राजकुमार डुणगे. अर्थातच ज्यावेळेसपासून वालचंदनगर police ठाण्याचा पदभार डुणगे यांनी स्वीकारलेला आहे त्या क्षणापासून आतापर्यंत डुणगे यांनी अनेक चमकदार कामगिरी दाखवलेल्या आहेत. प्रत्येक गुन्ह्याचा बिमोड करण्यासाठी वालचंदनगर police ठाणं हे सज्ज असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय आणि त्यातच सर्वात मोठी बाब म्हणजे एवढ्या मोठ्या गंभीर घटनेतील आरोपी वालचंदनगर पोलिसांनी मोठ्या शिताफीने हातात मिळवला, तो ताब्यात घेतला आणि तो आता Pune शहर पोलिसांकडे युनिट 5कडे देखील वर्ग केला. त्यामुळं Pune शहर पोलिसांचं काम देखील तितकंच सोपं झालेलं आहे. या गुन्ह्याचा उलगडा होण्याचं काम सोपं झालेलं आहे. आणखीन कोण आरोपी आहेत का हे देखील police आता यामध्ये बघतील आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. मात्र यामध्ये सर्वात उठावदार कामगिरी जर कोणाची म्हणावी लागेल तर ती सर्वात उठावदार कामगिरी ही वालचंदनगर पोलिसांचीच म्हणावी लागेल.